एमबीएच्या शिक्षणाच्या प्रवेशाची मुदतवाढ. एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा. वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी ही मुदतवाढ. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचा निर्णय. महायुती सरकारचा विद्यार्थ्यांना दिलासा. maharashtra त एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडनं वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने तंत्रशिक्षणांतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढविली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅप थेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत राबविली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.